चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर एकदा चेक करा. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या सेशनमध्ये. बघा, DharmadayAyuktalay Bharti आपण सांगितलं होतं मागच्या आठवड्यामध्येच मी तुम्हाला की 6-7 दिवसामध्ये आपली फर्स्ट रिस्पॉन्स शीट येते आणि तुम्हाला जी रिस्पॉन्स शीट आहे, ओके, आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. तिथं तुम्हाला जे आपलं ऑफिशियल वेबसाईट आहे त्याची लिंक तुम्हाला दिलेली, त्यावर जाऊन तुम्हाला तुमचा लॉग इन ID टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे आणि लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला व्ह्यू येईल, ते व्ह्यूवर क्लिक करून तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं तिथं रिस्पॉन्स शीट येईल, त्यावर क्लिक करायचं तुम्हाला आणि रिस्पॉन्स शीट तुमची डाउनलोड करायची. त्यामुळे तुमचा स्कोअर तुम्हाला चेक करायचा किती आलेला आहे किती नाही तर. ओके, तुमचं तिथं बरोबर असेल तर ग्रीन कलरचं असेल, रॉंग असेल तर रेड कलरचं तुम्हाला तिथे दिलं असेल. ओके, सगळ्या गोष्टी तुम्ही कोणतं ऑप्शन निवडलेले आणि कोणतं बरोबर हवा होतं किंवा कोणतं चुकीचं होतं हे सगळ्या गोष्टी तिथं दिलेल्या आहे. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. तर तुम्हाला फर्स्ट रिस्पॉन्स शीट आलेली, सर्व ज्या ज्या विद्यार्थी मित्रांनी धर्मादाय आयुक्तालय भरतीचा पेपर दिलेला आहे अशा सर्व विद्यार्थी मित्रांनी लवकरात लवकर आपली रिस्पॉन्स शीट जी आहे डाउनलोड करायची आहे आणि कमेंटमध्ये सांगायचं की बाबा किती विद्यार्थ्यांना काय स्कोर येतोय नेमका. ठीक आहे, येस, कारण निगेटिव्ह मार्क काय म्हणता विद्यार्थी म्हणतात सर 142 येतोय. बरं, ज्यांचा ज्यांचा स्कोर येतोय त्यांनी कृपया करून कमेंटमध्ये सांगत चालायचं काय येतोय नेमका. ओके, जेणेकरून आपल्याला समजेल की CutOff काय जाऊ शकतो. ठीक आहे, येस, तर NTB 142 येतोय निक बडी. बरं, बाकीच्या विद्यार्थ्यांनी पण सांगायचं, ज्यांनी ज्यांनी चेक केलं त्यांनी त्यांनी पटापट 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 सांगायचं आहे, जेणेकरून काय करायचं आपल्याला की नेमका स्कोर विद्यार्थ्यांचा किती येतोय है ना, म्हणजे आपल्याला समजेल. ओके, की काय एक्सपेक्टेड CutOff, आपला एक्सपेक्टेड CutOff काय असू शकतो, बरोबर आहे. आणि याच्यामध्ये नॉर्मलायझेशन होणार आहेच, त्यामुळे कमीवाले जास्त होतात, जास्तवाले कमी होतात. रॉ स्कोर आणि नॉर्मलायझेशन हे लक्षात ठेवायचं आपल्याला. ठीक आहे, बरं, इथं कोणालाही साहेब कोणी पूनम मॅडम, पूनम मॅडम म्हणतात 140 OBC. बर बर बर, 140 OBC येतोय पूनम मॅडम यांचा. बाकीचे विद्यार्थी कोणी कोणी चेक केलं रिस्पॉन्स शीट पटापट सांगा रे. ज्यांनी ज्यांनी चेक केलं असेल त्यांनी त्यांनी कृपया करून कमेंटमध्ये सांगत चालायचं आहे की काय स्कोर येतो. ठीक आहे, म्हणजे तुम्ही स्कोर सांगताय, स्कोर म्हणजे तुमचे क्वेश्चन जरी 100 असेल, समजा 70 बरोबर आहे, 70 2 140, लक्षात ठेवायचं आहे. सर आरतीचा काय ARTIचा CutOff किती लागा सर? ओके, सगळ्या गोष्टीबद्दल डिस्कस करू आपण, टेन्शन not. थोडंसं विद्यार्थी मित्र जे आहेत आपले त्यांना एकदा जॉईन होऊन एकदा मला सांगायचं कृपया करून की तुमचा स्कोर काय येतोय. ओके, रिस्पॉन्स शीट चेक करा आणि काही काही डाऊट असेल कोणत्या मॅथ्सच्या प्रश्नामध्ये तुम्हाला जर डाऊट वाटला, मॅथ्स किंवा रिझनिंग, मॅथ्स सॉरी रिझनिंगमध्ये जर तुम्हाला डाऊट वाटला तर माझा नंबर घ्या 9422989849. ओके, त्याच्यावर मला तुम्ही कॉल करा. ओके, बघा ज्या ज्या विद्यार्थी मित्रांना असं वाटतंय की सर रिझनिंगचा क्वेश्चन मला हा हवा होता किंवा याचा आन्सर हे हवं होतं पण त्यांनी हे आन्सर दिलंय, त्याच्यावर तुम्ही तुमचं जे काय असेल है ना डाऊट, तर तो तुम्हाला डाऊट पाठवतो, तो 7-8 दिवस असतात तुमच्याकडे. ठीक आहे. तर तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल, डाऊट असेल त्यामध्ये, तर तुम्ही मला माझा जो व्हॉट्सअप नंबर असेल त्यावर तो प्रश्न टाकायचा, त्याचा स्क्रीनशॉट, त्याचं सोल्युशन काय असेल मी सांगेल. Then तुम्ही मग ते रिस्पॉन्स शीटमध्ये म्हणजे तुमचं काय असेल प्रॉब्लेम तुम्ही तो टाकू शकता. ठीक आहे, ते लक्षात ठेवायचं. रिस्पॉन्स शीट कशी बघायची बघा, तुम्हाला मी आत्ता तुम्हाला काय करतो, सेशन संपलं की एक आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये SantoshKAcademy, त्यावर तुम्हाला लिंक टाकतो, त्यावर जायचं, तुमचं ID आणि पासवर्ड आणि कॅप्चा टाकून ऑन करायचं आहे. आणि तिथं एक आयचं हे आलेलं असतं बघा सिम्बॉल, आयचं तुमच्या प्रोफाईलमध्ये आयचं आणि डोळ्याचं, त्यावर क्लिक करायचं आणि व्ह्यूवर जायचं तुम्हाला. ठीक आहे, त्यामध्ये रिस्पॉन्स शीट तुम्हाला अवेलेबल असेल, त्यावर रिस्पॉन्स शीटवर क्लिक करून तुम्हाला ती काय करायची, डाउनलोड करायची. ठीक आहे, ओके, येस, चालेल, येस. आता ज्या ज्या विद्यार्थ्यांना डाऊट असेल मॅथ्स रिझनिंगमध्ये, तर त्यांनी कृपया करून मला या नंबरला व्हॉट्सअप करायचं आहे. तुमचा काय प्रश्न असेल तर नक्कीच तुमच्या प्रश्नाचं विश्लेषण आपण जे तुमचं आन्सर असेल आणि त्यांनी जे दिलं असेल टॅली करून तुम्हाला जर आलं तर आपण ते तुम्ही नंतर तुम्ही ते तुमचं काय असेल प्रतिक्रिया तुम्ही ते देऊ शकता समोर. ठीक आहे, तुम्हाला रिस्पॉन्स शीट आल्यानंतर तुम्हाला तुमचं डाऊट जे काय असेल किंवा क्वेश्चन जर बरोबर असेल आणि त्यांनी रॉंग दिला असेल तर पाठवण्यासाठी तुम्हाला 7 ते 8 दिवसाचा कालावधी दिलेला असतो. नंतर पुन्हा फायनल रिस्पॉन्स शीट लागते, नंतर मग तुमचा रिझल्ट लागतो, हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे, येस, चालेल, येस. तर कृपया करून आपले जेवढे मित्रमंडळी असेल त्यांना लिंक शेअर करा आणि जे नवीन असेल चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अपडेट जे असेल किंवा जी काय माहिती असेल ती नक्कीच वेळोवेळी आपण आपल्या चॅनलवर देणार आहोत. ओके, आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, त्याला जॉईन करा, त्याच्यावर मी तुम्हाला लिंक पाठवतो वेबसाईटची, ऑफिशियल वेबसाईट जी आहे धर्मादाय आयुक्तालयाची, त्यावर जाऊन तुम्ही तुमचा स्कोअर चेक करू शकता. ठीक आहे, पासवर्ड वगैरे टाकून रिफ्रेश करा, रिफ्रेश, रिस्पॉन्स शीट आलेलं आहे. रिस्पॉन्स शीटचा ऑप्शन नाही भेटत तुम्हाला, तुम्हाला तिथं व्ह्यू येतं, व्ह्यू आहे ना, एक आयचा सिम्बॉल येतो. आणि जास्तीत जास्त काय करा, मोबाईलमध्ये काही काहींचे होतं, काही काहींनी लॅपटॉप असेल किंवा जी आपली सायबर कॅफे असतं त्यावर जाऊन जर केलं तर तुम्हाला चांगलं राहील, सोयीस्कर. कधी कधी काय होतं ते लॅपटॉपवर मोबाईलवर ऑप्शन नाही दाखवत किंवा मोबाईलवर ते ऑप्शन येतं पण ते काय होतं कॉम्प्रेस, ते असं एकदम हे होऊन जातं. ओके, त्यामुळे ते थोडंसं दिसायला तुम्हाला हे होत असेल. ठीक आहे, तर कृपया करून, कारण की बरेचसे आता मी स्वतः चेक केलं, एक दोन विद्यार्थ्यांनी सांगितलं त्यांच्याकडून होत नव्हतं, तर त्यांचं आलेलं आहे, म्हणजे बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी पण स्कोर टाकलेला आहे. ओके, येस. तर जर प्रॉब्लेम येत असेल तर सायबर कॅफेवर जाऊन तुम्ही चेक करू शकता. 10-20 रुपये त्याला देऊन तुमची रिस्पॉन्स शीट डाउनलोड करून ठेवा, काही अडचण नाही. ठीक आहे, आजूबाजूला असेल तर ना, मोबाईलवर होत नसेल तर. ठीक आहे, येस. तर नक्कीच काही प्रॉब्लेम असेल, डाऊट, तर तुम्ही याच्यावर मला व्हॉट्सअपला मेसेज करा. रिझनिंगबद्दल बोलतो मी किंवा GK GSबद्दल असेल तर ते पण आपण बघूया. ठीक आहे, तुम्हाला वाटत असेल बा हा क्वेश्चन बरोबर होता सर, चुकीच दिला, त्याबद्दल नक्कीच आपण तुम्हाला काय असेल आपण आन्सर ते तुमचं जर टॅली होत असेल, बरोबर असेल आणि त्यांनी चुकीचं दिलं असेल तर नक्कीच सांगेल तुम्हाला. ठीक आहे, नाही तर बळजबरीच तुमचं हे नका देऊ. येस, चालेल, भेटूया नेक्स्ट सेशनला. ओके, ज्यावेळेस विद्यार्थ्यांचे कोणते प्रश्न कॅन्सल होत आहे का, ओके, किंवा कॅन्सल झालेले प्रश्न म्हणजे किंवा रॉंग झालेले आहेत हा ना, ते काय बरोबर असेल चुकीचे ते आपण यूट्यूबला पण घेऊया. ठीक आहे, thank you. आणि कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा स्कोअर किती होतो. 158 SC category Sachin साहेब, बरं 148 सूर्या देवकर साहेब, कोणती कास्ट बोलून, कोणती कास्ट EWS किती लागेल? येस, बोलूया आपण त्याबद्दल पण.